नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माळवी बैल बाजार भाग दोनमध्ये. जर भाग एक बघितला नसेल जाऊन बघून घ्या, तो व्हिडिओ पण एकदम भारी झालेला आहे. तर जाणून घेऊ आपण भाग दोनच्या किमती कसे काय कसे काय बैल आलेले आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू, जरा ना वेळ घालवता. भाऊ काय किंमत सांगताय यांची? अरे भैया, हो दादा, काय किंमत सांगताय गोऱ्यांची?
हा ये लावलो आपण.
उनके आहे क्या? ठीक आहे, कोई बात नाही. बघा मित्रांनो,
काय सांगा,
काय किंमत सांगताय का काय जोडी?
जोडीचे पासष्ट हजार सांग.
पासष्ट हजार का? दाताला कसे?
सहा सात हजार.
सहा सात आठ मित्रांनो, पासष्ट हजार सांगताय ते.
हा
पासष्ट हजार किती लावतील फायनल मग हे?
फायनल मागून राहिले अठ्ठावन्नला मागताय.
अठ्ठावन्नला मागताय का? तर अठ्ठावन्न हजारला मागताय.
साठ अठ्ठावन्नला माग.
बघून घ्या जोडी तुम्ही, पासष्ट हजार सांगितले त्यांनी फायनल. बघून घ्या,
बोले ना पासष्ट हजार.
पासष्ट हजार फायनल सांगून दिले. ते उभे तिथे बाबांनी मागितले. हो, काय किंमत सांगितली यांची?
काय की अर्जुन भाई, काय की
पंच्याऐंशी हजार का? दाताला कसे आहे?
एक
करदात आहे का?
हा मोकळो का मन मन समजे ना.
दाताला करदात आहे मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगितले. किती लावतील फायनल?
पंचेचाळीस. हा बस हानू केरो मन तर समजे पण मन कोण समजे नाही.
सत्तर पंच्याहत्तर. किती जोड आणल्या तुम्ही आज? एकच आणली का? सत्तर हजारला फायनल होणार आहे मित्रांनो.
म्हणे
चौदा बावन्न ते मागताय त्यांना. बघून घ्या जोडे कसे आलेले आहे. माल कमी आला आहे मित्रांनो आज, माल कमी आलेला आहे एकदम खूपच.
कोणी कोण जमू
काका काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी हजार रुपये सांगा.
पंच्याऐंशी हजार का? पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे?
करणार ते
करदाते मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगताय जोडीचे. जोडी बघून घ्या, एक नंबर आहे. किती लावतील मग फायनल? फायनल किती लावतील?
फायनल पंच्याहत्तर ठेवतो.
पंच्याहत्तरचा का? पंच्याहत्तरला भेटणार मित्रांनो. शेतकरी का तुम्ही?
शेतकरी सामनेर.
कुठले आहे तुम्ही? सामनेर. मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याण्णव छप्पन एकोणसाठ पंचेचाळीस एकोणतीस.
एकोणतीस. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे. शेतकरी मित्रांनो, कमी जास्त होऊन जाणार जोडीमध्ये सामनेरचे ते. काय किंमत सांगते यांची? नमस्कार, काय किंमत सांगता?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार का? दाताला कशी दादा आहे?
दाताल करदात.
करतात आहे मित्रांनो दाताला. बघून घ्या मित्रांनो, सौदा चालू आहे मित्रांनो इकडं. ऐंशी हजारला सांग मागताय मित्रांनो यांना. बघून सौदा चालू आहे मित्रांनो त्यांनी तिकडे. बघून घ्या मोठ्या हातात.
अरे हो, काय किंमत सांगतोय यांची?
एक पंधरा.
एक पंधरा, एक लाख पंधरा हजार सांगतोय मित्रांनो. हा दाताला कसे आहे?
चार चार.
सहा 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 दात आहे मित्रांनो. ए कपडे भरते. काका काय किंमत सांगताय जोडीची?
तिचे एक एक्कावन्न.
एक लाख एकावन्न हजार का? एक लाख एकावन्न हजार सांगताय मित्रांनो. कितीला होतील मग फायनल? एक लाख तीस हजार का? दाताला कसे आहे?
नेटकेच उराले आता केलं ते.
नक्की पुरे होत आहे का? एक लाख तीस हजार. मोबाईल नंबर सांगून द्या.
हो, ऐंशी पंचावन्न बासष्ट नव्वद बासष्ट.
मोबाईल नंबर संपर्क करू शकता मित्रांनो. हे बी जोडी त्यांची आली आहे. त्यांची काय किंमत सांगताय भाऊ?
एक पस्तीस सांगते भाऊ.
एक लाख पस्तीस हजार. दाताला कसे आहे?
हो हो, दाताला करतात.
करतात आहे का? दाताला करतात मित्रांनो. एक लाख पस्तीस हजार सांगताय. जोडी बघून घ्या, बघून घ्या. बघूया आपण जोड्या अजून चांगल्या चांगल्या जोड्या कशा आलेल्या आहे. शेतकऱ्यांचा माल आहे मित्रांनो पूर्ण. काय किंमत सांगतोय? पंच्याण्णव हजार का? दाताला कसे आहे ते? पुरे आहे का? दाताला पुरे आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी? पुरी गॅरंटी. कितीला होतील मग फायनल? फायनल कितीला होतील? पंच्याऐंशी हजारला का? पंच्याऐंशी लाच का फायनल? काही कमी जास्त नाही? पंच्याऐंशी हजारला भेटणार आहे मित्रांनो. थोडे बघा, कमी जास्त नाही म्हणे काहीच. बघूया आपण. काका काय किंमत सांगता यांची? पंच्याहत्तर हजार का? पंच्याहत्तर हजार सांगताय मित्रांनो. जोडे बघून घ्या. कामाची पुरी गॅरंटी का? कामाला पुरी गॅरंटी का? दाताला कसे आहे? दाताला तर असतील मित्रांनो, सहा सात असतील ना हे बी. शेतकऱ्याचा माल आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा माल पाच उन्नीस वीस होणार. शेतकऱ्याच्या मालाला किंमत शेतकरी थोडंफार जास्त भाव वाढवून सांगतो का, कारण की माल आहे ना मित्रांनो त्यांचा वाला राहतो आणि तेव्हा पण पंधरा वीस हजार शेतकऱ्याच्या मालाला जा जास्तच राहता, तेव्हाच त्यांना कुठे भाव भेटतो. काय किंमत सांगताय बाबा?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार का? दाताला कसे बाबा आहे?
चार सहा चार.
हा सहा दात आहे का?
हा सहा आहे, हा चार आहे.
हा चार दात. सहा दात आहे मित्रांनो. हा ही चार दात आहे.
होय.
कितीला होतील बाबा मग फायनल? फायनल कितीला देशाल मग?
गॅरंटी भाऊ. हो.
फायनल किंमत काय देशाल मग यांची?
एकनाथ हा भाऊ काय
काही नाही, त्या भाऊ चालते, सांग ना तू.
फायनल
असं आहे का?
मी येले त्यात, मी काय माहित त्याच्यामध्ये फोटो आले ते.
किंमत काय देशाल? कितीला होतील मग फायनल?
येवतील दादा पासष्टला.
पासष्ट हजारला का?
हो.
पासष्ट हजारला होणार आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याण्णव पंचेचाळीस ऐंशी अकरा वीस.
अकरा वीस. तर नक्की संपर्क करा मित्रांनो. जोडी एक नंबर आहे, बघून घ्या. कामाची पूर्ण गॅरंटी म्हणे. जाऊ आपण अजून. तर काय किंमत सांगतो यांची? पंचावन्न हजार का? दादाला कसे आहे? कामाला पूर्ण चालू आहे काय? कितीला होतील मग फायनल? फायनल पंचावन्न सांगायचे का डायरेक्ट? फायनल पंचावन्न मित्रांनो. जोडी बघून घ्या तुम्ही कशी आहे. जोडीची हाईट थोडी कमी हाईट आहे, बघून घ्या.
हा सर, विकले गेले आपल्या बैल.
सर्व विकले का आज? काहीच नाही उरले का?
ते टाकून द्या फक्त.
असं आहे का? चला मग.
पैसे काढणार म्हणजे आपले लोक. हे दोन बहात्तरला दिले.
कितीला दिले? बासष्टला काय? आणि हे
हे पंचावन्न.
पंचावन्नला दिले.
ते त्र्याहत्तरला दिले.
त्र्याहत्तरला लाल लाल का?
सफेद सफेद.
सफेद त्र्याहत्तरला दिले मित्रांनो. हे बघू शकता. पूर्ण बैल विकले गेले का आज?
पूर्ण विकले गेले आज.
तर मित्रांनो काकांनी पूर्ण बैल विकले गेलेले, एक पण जोडी उरलेली नाही आहे. पूर्ण त्यांनी बांधून ठेवलेलं आहे मित्रांनो. इथपर्यंत लवकर विकले गेलेले आहे एकदम. बघून घ्या. नाही तर पूर्ण जो जोड्या विकले गेलेले आहे, बघून घ्या. हा, पूर्ण जोड्या विकले गेलेल्या आहे त्यांच्या आज. विकले का तुमचे सर्व? सगळे विकले. कितीला दिले?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजारला दिले का? पंचेचाळीस हजारला दिले मित्रांनो. विकले गेले त्यांचे पण सर्व पहिलं. बघून घ्या. हा सांगितलं त्यांनी, पूर्ण दिले मी. बघून घ्या मित्रांनो जोड्या.
थोडं काय इकडे.
पूर्ण बैल विकले गेलेले त्यांच्या आज. बघा जोड्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. बैल बाजार बघून घ्या तुम्ही कसं आहे. या साईडला पण बघून घ्या. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.